Hello and welcome back to all. मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनची अतिशय मॅजिकल अशी एक टेक्निक पाहणार आहोत, जिचं नाव आहे ट्रिपल फाईव्ह टेक्निक. या टेक्निकचा वापर करून तुम्ही कोणतीही गोष्ट अतिशय सोप्या पद्धतीने तुमच्या आयुष्यामध्ये मॅनिफेस्ट करू शकता. तर सुरू करूयात आजच्या आपल्या या व्हिडिओला. तर नेमकी ट्रिपल फाईव्ह टेक्निक किंवा fifty five into five technique काय आहे, ती कशा प्रकारे आणि का काम करते, यामागे नेमकं कोणतं सायन्स म्हणजे शास्त्र आहे. कारण कोणतीही गोष्ट जेव्हा आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने जाणतो तेव्हा त्या गोष्टीबद्दल असणारी शंका, किंतु परंतु, डाऊट्स काहीच उरत नाही आणि एक बिलीफ, एक फेथ तयार होतो आणि तोच फेथ तुमचं विश्वास, डिझायर मिळवून द्यायला अतिशय कारागर ठरत असतो. त्यामुळे या टेक्निकच्या मागे नक्की कोणतं सायन्स आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. आपल्याला ऑलरेडी माहीत आहे की आपलं माइंड दोन लेवलवरती काम करतं, एक कॉन्शियस आणि दुसरं सबकॉन्शियस. कॉन्शियस माइंड लॉजिकल असतं, ते क्वेश्चन विचारतं, ते आर्ग्युमेंट करतं आणि सबकॉन्शियस माइंड हे इलॉजिकल असतं, ते आर्ग्युमेंट करत नाही, प्रश्न विचारत नाही, त्याला वेळेचं काही बंधन नाही, म्हणजे तो सतत प्रेझेंट म्हणजे वर्तमान काळातच असतो. त्याला भूत आणि भविष्य यातला फरक कळत नाही, खरं काय आणि खोटं काय यातलाही फरक कळत नाही. त्यामुळे जर तुम्ही एखादी गोष्ट तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सांगण्यामध्ये यशस्वी ठरला तर तो तुम्हाला ती गोष्ट सत्य करण्यासाठी हवे ते ऑप्शन्स तुमच्यासमोर आणून ठेवतो आणि मग तेव्हा तुम्ही इन्स्पायर्ड ॲक्शन घेऊन तुमची ती डिझायर मॅनिफेस्ट होते. ॲक्च्युली ही सगळी प्रोसेस आहे तुमची मॅनिफेस्टेशन एखादी गोष्ट करण्यामागची. आता ही ट्रिपल फाईव्ह टेक्निक म्हणजेच फिफ्टी फाईव्ह इंटू फाईव्ह ही टेक्निकमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला तुमची आवडीची म्हणजेच तुम्हाला जे डिझायर मॅनिफेस्ट करायचं आहे ते डिझायर टाकून एक अफर्मेशन बनवायची आहे आणि ही अफर्मेशन तुम्हाला रोज पंचावन्न वेळा असे पाच दिवस लिहायची आहे. लिहिताना व्हायब्रेशनली ते फील करायचं आहे, कारण feeling is the secret. Feel केल्याशिवाय तुम्हाला ते व्हायब्रेशनली अलाइनमेंट मिळणारच नाही.
ते लिहिताना तुम्ही ते जगा, ते पहा, ते कंप्लीट होताना व्हिज्युअलाइज करा आणि व्हायब्रेशनली जेवढे अलाईन राहाल तितक्या लवकर ती इच्छा तुमची पूर्ण होणार. तर ही जी ट्रिपल फाईव्ह टेक्निक आहे यामध्ये तुम्ही रिपिटेशनचा वापर करता आणि इथेच लॉजिक म्हणजे सायन्स काम करतं की एखादी अफर्मेशन जेव्हा तुम्ही वारंवार लिहिता तेव्हा तो तुमचा डॉमिनंट थॉट बनतो आणि मग हा सिग्नल तुमच्या सबकॉन्शियस माइंडला जातो आणि मग तुमच्या डिझायरशी रिले रिलेटेड असणाऱ्या सगळ्या पॉसिबिलिटीज तो तुमच्यासमोर आणून ठेवतो. तुम्ही त्याच्यावरती ॲक्शन घेता आणि मग तुमचं डिझायर कंप्लीट होतं. आता या टेक्निकमध्ये पाच या नंबरचाच का जास्त यूज केलेला आहे, वापर केलेला आहे? पाच हा नंबर एक एंजल नंबर आहे. न्यूमरोलॉजीमध्ये पण त्याचे एक स्वतःचं खास महत्त्व आहे. ब्रह्मांडामध्ये त्याचे एक खास अस्तित्व आहे. जसे की या सृष्टीमध्ये पंचमहाभूते असणे, आपण त्यापासून बनणे आणि पाच हा नंबर बदलांना प्रेरणा देणारा आहे. चेंजेस सांगतो तो नंबर. त्यामुळे ट्रिपल फाईव्हमध्ये पाच या नंबरचा जास्तीत जास्त वापर केलेला आहे. ट्रिपल फाईव्ह टेक्निक किंवा फाईव्ह इंटू डबल फाईव्ह ही लॉ ऑफ अट्रॅक्शनची सर्वात कमी वेळेसाठी केली जाणारी अफर्मेशन टेक्निक आहे. तुम्हाला फक्त पाच दिवसांसाठीच ही अफर्मेशन करायची आहे आणि तुम्ही खूप मोठा बदल स्वतः अनुभवू शकता. ही टेक्निक अफर्मेशन टेक्निकसोबत केली जाते. अफर्मेशन्स म्हणजेच काय, तर सकारात्मक वाक्य. तुमचं डिझायर, गोल तुम्ही या अफर्मेशनमध्ये टाकायचे, या वाक्यामध्ये टाकायचे आणि हे वाक्य तुम्ही चालू वर्तमान काळामध्ये लिहायचं आहे, जसे की ते ऑलरेडी तुमच्या तुमच्याकडे आलेलं आहे. ही अफर्मेशनची सुरुवात करताना कृतज्ञतेने म्हणजेच ग्रॅटिट्यूडने करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही थँक्यूने वाक्याची सुरुवात करा आणि नंतर त्याच्यामध्ये तुमचे फीलिंग्स, इमोशन्स आणि गोल ॲड करा. Example, thank you so much universe for my business growth. I am so happy and feeling worthy. इथे तुम्ही specific amount, client number, business nature म्हणजे जितकं डिटेल सांगता येईल तुम्हाला तितकी डिटेल इन्फॉर्मेशन या अफर्मेशनमध्ये टाकू शकता. बट मेक शुअर he affirmation जास्त मोठी बनवू नका. जास्तीत जास्त दोन लाईनचीच ही अफर्मेशन्स असली पाहिजे, कारण या अफर्मेशनला तुम्हाला रिपिटेशनमध्ये लिहायचं आहे फिफ्टी फाईव्ह टाईम. तर लिहिताना हाताकडे लक्ष जाईल आणि तुमचे फीलिंग्स, व्हायब्रेशन सगळा तिकडचा फोकस निघून जाईल. असं न होता तुमचं लक्ष फक्त आणि फक्त त्या डिझायर गोलच्या व्हायब्रेशनकडे जाणं महत्त्वाचं आहे.
या टेक्निकचा वापर करत असताना तुम्ही जेव्हा पण अफर्मेशन लिहिताल त्या प्रत्येक वेळेला तुम्ही फील करून ती अफर्मेशन लिहायची आहे, कारण जेवढं तुम्ही छान फील करताल तेवढं तुमचं मॅनिफेस्टेशन एफर्टलेसली आणि इझिली होणार आहे. तर नक्की या ट्रिपल फाईव्ह टेक्निकचा वापर करून पहा आणि तुमचे रिझल्ट्स कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका, त्याने इतरांना देखील फायदा होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची भरपूर काळजी घ्या आणि कीप मॅनिफेस्टिंग.